गोल गळ्याला पायपिंग कशा पद्धतीने लावायचं आहे ते मी आज दाखवणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजला गळ्याला पायपिंग कशा पद्धतीने करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक उरलेला ब्लाऊजचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामधून आपल्याला तिरकसमध्ये तिरप्या पट्ट्या काढायच्या आहेत. तर व्यवस्थित असा कपडा ठेवून घ्यायचा आहे. आ, आपल्याला सरळ पट्ट्या काढायच्या नाहीत तर तिरप्यामध्ये क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. सव्वा सव्वा इंचाची ही पट्टी घ्यायची आहे. जर तुम्हाला छोट्या कपड्यात जमत नसेल तर तुम्ही दीड दीड इंचाची पण पट्टी घेऊ शकता, पण मी सव्वा इंचाचीच पट्टी घेतलेली आहे. तर अशा क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. ब्लाऊजला गळ्याला गोट लावते वेळेस आपल्याला क्रॉसमध्येच पट्ट्या काढायच्या आहेत. मैत्रिणींनो, क्रॉस पट्ट्याचा गोट इतका छान येतो की छान असा फुगीर गोल गोल गोट येतो, म्हणून आपल्याला क्रॉस पट्ट्याच काढायच्या आहेत. क्रॉस पट्ट्या काढल्याच्या नंतर व्यवस्थित असं त्याला तिरकसमध्येच कट करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. बघा आता काय करायचं आहे, दोन्ही कपड्यावरचे एकाचा वरचा भाग आणि एकाचा खालचा भाग घ्यायचा आहे आणि एकमेकावर तिरप्यामध्ये ठेवून मग आपल्याला शिवून घ्यायचं आहे. अशा एकाच्या समोर एक पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला जेवढ्या पट्ट्या लागतील तेवढं अंतर बघायचं आहे आणि तेवढ्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, गोल गळ्याला गोट लावण्याची खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. तर हा ब्लाऊज उलटा सव्वाशे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर हा ब्लाऊज सव्वाशे आणि उलटा ही उलटी बाजू आहे खालची, ती वरची सव्वाशे आहे. असा सेम कलर नाही, वरी डिझाईन असल्यामुळं उलटा सव्वाशे कपडा आहे हा. तर आता इथं काय करायचं आहे, पुढचं थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि समोरून पट्टी मोडपून घ्यायची आहे आणि बरोबर तिथं काच बटन पट्टीच्या जागी ती लावून घ्यायचं आहे. पाव पाव इंच अंतरावर तुम्हाला जर पाव इंच किंवा कमी जास्त जर अंतर लागत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार घेऊ शकता. तर खालच्या कपड्याला आपल्याला खेचायचं नाही गळ्याच्या, जी वरची आपली पट्टी आहे क्रॉस त्या पट्टीलाच थोडं टाईट धरून गळ्याला गोट लावत यायचा आहे.
बघा, खालचा कपडा अजिबात ओढायचा नाही, वरचाच कपडा थोडासा टाईटमध्ये धरून शिवत जायचा आहे. मैत्रिणींनो, हा ब्लाऊज साधा सिंपलच आहे, जशी आपली महिमाची पीस असते त्यामधूनच आहे, पण यावर डिझाईन आहे. हा ब्लाऊज मऊ आहे एकदम. तर खेडेगावात तर याची फॅशन जास्तच चालू आहे. तर हा साधा सिंपल ब्लाऊज आहे. पट्टी लावून कडेला आलेली आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, समोरच्या बाजूला थोडंसं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि पट्टी आतल्या साईडला मुडपून शिवून घ्यायचं आहे. मागं पुढं एक दोन वेळेस प्रेस करायचं आहे, तिथे शिलाई लॉक होईल. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, थोड्या थोड्या अंतरावर कट देत जायचं आहे पूर्ण गळ्याच्या कडेने, कारण की आपला ब्लाऊजचा गोट हा उलटा पडणार नाही. समोरून मुडपून झाल्याच्या नंतर बाहेरच्या साईडने आतल्या बाजूला थोडं मुडपून घ्यायचं आहे, एवढं अंतर सोडून. तुमची जर पट्टी जास्त मोठी असेल तर तुम्ही जास्तच कपडा धरू शकता, कारण की उरलेला कपडा हा मधल्या बाजूने कट करता येतो. पूर्ण आता कडेने शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित एकदम सरळमध्ये, कारण की ही शिलाई तुम्ही जर गोट लावल्याच्या नंतर, गोट मारून झाल्याच्या नंतर वरच्या साईडला ही शिलाई दिसणार नाही. ही जी शिलाई मारलेली आहे ती आतल्या बाजूला जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गोट लावते वेळेस एवढी काळजी घ्यायची आहे. ही जी शिलाई मारत आहे तर आपल्याला सेंटरमध्येही मारायचं नाही, थोडंसं बाहेरच्या साईडने कडेने मारायचं आहे. तर शिलाई मारून झालेली आहे बघा. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, तर ही आता इथं गोट मारायचा आहे, गोल पायपिंग करायची आहे. तर कशा पद्धतीने करायचे आहे ते बघा. तर एक वेळेस आपल्याला पट्टी मुडपायची आहे आणि एक वेळेस मुडपून अशा पद्धतीने मुडपायचं आहे आणि मग तिथं शिवून घ्यायचं आहे बघा. पहिल्या सुरूला शिलाई लॉक करून घ्यायची आहे. लॉक झाल्याच्या नंतर आतल्या बाजूला एक वेळेस मुडपायचं आहे, परत एक वेळेस मुडपून मग आपल्याला गोट घालत यायचा आहे. तर अशा पद्धतीने गोट घातला तर तुमचा गोट खूप सुंदर येईल आणि गोलही येईल. मैत्रिणींनो, बघायला गेलं तर अवघड काहीच नाही, खूप सोपी पद्धत आहे. कोणालाही जमेल अशी ही पायपिंग आहे, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही ही पायपिंग करून बघा. आणि Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण ब्लाउजला गोट लावते वेळेस सारखं सारखं चेक करायचं आहे की आपली पायपिंग व्यवस्थित येते की नाही. तर पायपिंग ही खूप छान येत आहे गळ्याचा गोट. तर आतली शिलाई ही वरच्या बाजूला आतला कपडा ढकलायचा आहे अंगठ्याने आणि वरचा कपडा हा आतमध्ये घेऊन गळ्याच्या कडेने गोट घालत यायचा आहे. ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की नवीन असल्यावर आपल्याला तेवढं काही समजत नाही. तर गळ्याला गोट लावण्याची पद्धत कशी आहे ती स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर सारखं सारखं मी व्हिडिओ दाखवत आहे की आपल्याला आतला कपडा हा वरच्या साईडने अंगठ्याने खेचायचा आहे आणि वरून एक वेळेस मुडपून मग अनेक वेळेस मुडपून गोट घालत यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही गोट घातला तर तुमचा गोट उलटाही पडणार नाही. जोपर्यंत आपल्याला गळ्याला गोट लावता येत नाही तोपर्यंत आपल्याला गळ्याची फिनिशिंग ही व्यवस्थित दिसत नाही. म्हणून आपल्याला गोट लावते वेळेस खूप काळजी घ्यायची आहे आणि काळजी घेऊनच गोट लावायचा आहे. तुम्ही जितकं मन लावून शिवचाल तितका तुमचा ब्लाऊज हा एकदम छान आणि परफेक्टही येईल. मैत्रिणींनो, आता जर डिझायनर ब्लाऊज शिवायचा असेल तर लेस लावण्याऐवजी आपण जितकं पायपिंग करेल तितकं आपला ब्लाऊज सुंदर दिसतो. म्हणून आपल्याला गोट लावते वेळेस खूप काळजी घ्यायची आहे की आपला गोट हा लहान मोठा होणार नाही, व्यवस्थित एकसारखा येणार आहे याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, गोट हा खूप सुंदर आलेला आहे गळ्याचा मागचा आणि पुढचा. तर समोरच्या बस शेवटला आल्यानंतरही आपल्याला तिथं मुडपून शिवायचं आहे आणि शिलाई लॉक करून घ्यायची आहे. शिलाई तशी सोडून द्यायची नाही. जर तुम्ही तसं सोडून दिला तर पुढून असं ऊस होतो ब्लाऊज. बघा किती छान गोट आलेला आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडनेही दोन्हीही बाजूनी खूप छान आलेला आहे. खालच्या बाजूनेही बघा आणि वरच्या बाजूने पण बघा खूप सुंदर गोट आलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने गळ्याला गोट लावून बघा, तुमचाही गोट व्यवस्थित येईल. ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, गळ्याला गोट लावून झालेला आहे, मागचा आणि पुढचा दोन्ही गोट खूप छान आलेला आहे. तर हा समोरचा भाग आहे आणि हा ब्लाऊज प्रिन्स कटचा आहे. गळ्याचा गोट कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.